मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू कमरू बाई आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
H K style.
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई.
या देशाचे पंतप्रधान करण्यामध्ये लहुजी शक्ती सेना मोलाचा वाटा उचलेल अशा पद्धतीची या ठिकाणी माझ्या लहू सैनिकांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना एक कार्यरत आहेतच, त्यांना कार्यप्रवृत्त करण्याचं काम, त्यांना गती देण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चित होईल. आणि
सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
आज विशेषत्वाने या देशामध्ये लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक रण रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. आज या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी, रासप, लहुजी शक्ती सेना, आरपीआय आणि अशा सर्व घटकांची मिळून जी महायुती या राज्यामध्ये, या देशामध्ये आहे, महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना पार्लमेंटमध्ये महाराष्ट्रातून पोहोचवण्याची भूमिका निर्धार या सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून या महायुतीचा घटक पक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुरुवातीपासूनच, प्रारंभापासूनच जीवाचं रान या ठिकाणी करणं सुरू केलेलं आहे. या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय मोदीजींच्या माध्यमातून तिसऱ्यांदा या ठिकाणी जागतिक स्तरावर या भारताचा दबदबा निर्माण व्हावा, आपला प्रभाव निर्माण व्हावा. आज तिरंगा त्या ठिकाणी काश्मीरमध्ये माना सन्मानानं डोलतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातला युवा वर्ग अत्यंत उत्साहाने या ठिकाणी रस्त्यावर आनंदाने जीवन जगतो आहे. उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित असणाऱ्या घटकाला आज राजसत्तेमध्ये सहभागी होण्याची संधी आणि आशा सातत्यानं उपेक्षित असणारा हा समाज आज भारतीय जनता जनता पार्टीच्या माध्यमातून आज वेगळ्या वातावरणामध्ये मोकळा श्वास घेऊन आपलं उत्तरदायित्वाची भूमिका घेऊन आपलं अस्तित्व आणि स्वत्व दाखवण्याची भूमिका या ठिकाणी करतोय. त्यांना चांगली संधी मिळते आहे. आणि विशेषत्वाने ज्या घटकामध्ये आम्ही काम करतोय त्या घटकामध्ये आज सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ कदमे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये माननीय रामदासजी आठवले साहेब असतील, माननीय कवाडे साहेब असतील, आदरणीय विद्यमान आपल्या भुसावळ मध्ये सन्माननीय आमदार महोदय आहेत, अशा असंख्य मंडळीच्या माध्यमातून एक उपेक्षित वंचित वर्गाला मजबूत करण्याचं काम, राजसत्तेमध्ये दखलपात्र करण्याचं काम, त्यांचा हक्क मिळवून देण्याचं काम सातत्यानं होते. आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकारनं विशेषत्वाने मग लहुजी बाबांच्या स्मारकाचा आंतरराष्ट्रीय स्तरावरचं काम ते पुण्याला संगमवाडीला प्रत्यक्षात सुरू केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये पहिले मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, दुसरे मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी, की ज्यांना या देशाची अस्मिता असणाऱ्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जनक क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवेंच्या समाधीवर त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होण्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी निभावलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचं ज्या छत्रपती शिवरायांना साता समुद्रापार ज्या लहू अण्णाभाऊ साठेंनी पोहोचवण्याचं काम केलं, कर्तृत्व त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं, त्या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक चिराग नगरला आज मोठ्या प्रमाणात तीनशे कोटीपेक्षा जास्त निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जी बार्टी संस्था आहे त्याच माध्यमातून उपेक्षित वंचित घटकाला न्याय देण्याच्या दृष्टीनं डॉक्टर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचं त्या ठिकाणी संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजे आरटीची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळजवळ नऊ दहा वर्षापासूनच बंद असलेलं जे अण्णाभाऊ साठेंच्या नावानं जे महामंडळ आहे, या समाजाचा जो विकास खोळंबला होता तर त्याला गती देण्याचं काम भरघोस निधी उपलब्ध करून या ठिकाणी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ सुरू केलेलं आहे. एक लक्ष रुपयाची प्रत्यक्ष थेट योजना या ठिकाणी प्रत्यक्ष अंमलात आलेल्या लोकांना लाभ मिळालेला आहे. पाच लक्ष रुपयांच्या थेट कर्ज योजनेचा लाभ देण्याची भूमिका या ठिकाणी संगणीय अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंचा विचार साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम ज्या ठिकाणी झालेलं आहे, खऱ्या अर्थानं रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा जागतिक स्तरावर विचार मजबूत करण्याचं काम, त्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सन्माननीय या, या राज्याचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते, सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी अनावरण केलं गेलं. आणि खास करून आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की या देशाची अस्मिता असणारा जसं लहुजी बाबांचं आहे, अण्णाभाऊ साठेंचं आहे, त्याचप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनाकारांचं त्या ठिकाणी लंडनमधलं घर घेऊन या उपेक्षित वंचितांची अस्मिता जोपासण्याचं काम पहिल्यांदा आणि पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार करते आहे. मग घरोघरी या ठिकाणी शौचालय निर्माण करण्याचं काम असेल, घरोघरी त्या ठिकाणी गॅस पोहोचवण्याचं काम असेल, रोजगाराचं त्या ठिकाणी मुद्रा लोनच्या माध्यमातून योजना असतील, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार त्या या ठिकाणी सगळ्याच माध्यमातून आपल्याला न्याय देण्याचं काम, रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम, पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, अशा पद्धतीनं सर्वत्र आमचे युवक असेल, शेतकरी असेल, बेरोजगार असेल, सर्वांना न्याय देण्याचं काम आणि उपेक्षित वंचित घटकांना सर्वत्र एकत्र करून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांना अपेक्षित अपेक्षित असणाऱ्या राज्यघटनेनुसार या ठिकाणी कारभार चाललेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी विरोधक जी राज्यघटना बदलण्याची वेगवेगळ्या पद्धतीने जी अफवा पसरवत आहेत ते अत्यंत चुकीचे असून आम्ही ज्या घटकामध्ये काम करतोय त्या परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप कुरावली या देशातला माणूस आपल्या हक्काची लढाई लढतोय. आणि म्हणून या लोकशाही व्यवस्थेमध्ये भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येकाला ज्याचे त्याचे हक्क मिळवून देण्याचं काम आणि जागतिक स्तरावर हा भारत जसा वरच्या क्रमांकावर उंचीला जातोय त्याच पद्धतीने या देशातला शेवटचा घटकातला माणूस सुद्धा या प्रवाहात आणण्याचं काम या सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून लहुजी शक्ती सेनेनं पुढाकार घेतलेला आहे. लहुश्री विष्णुभाऊ कसबे असतील, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या परिवाराचा एक घटक म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. आणि सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून आम्ही संपूर्ण या या ठिकाणी महाराष्ट्र पिंजून काढून आज नाशिकच्या दौऱ्यावर जात असताना या रावेर मतदारसंघामध्ये आलेलो. आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. पण खास करून या दौऱ्याच्या नंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं या मतदारसंघामध्ये, रावेर मतदारसंघामध्ये या देशातले जे कोणते मतदारसंघ निर्णय येणार आहेत या ठिकाणी अत्यंत अनुभवी उमेदवार पक्षाने दिलेला आहे, महायुतीने या ठिकाणी दिलेला आहे, ज्यांनी दहा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, ज्यांना खडानखडा या जनतेची माहिती, मतदारसंघाची माहिती आहे, देश पातळीवरच्या न्याय प्रक्रियेमध्ये पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्याची त्या उमेदवाराची क्षमता आहे, अशा रक्षाताई खडसे या ठिकाणी उमेदवार आहेत. सर्व आमदार महोदय मंडळी, विविध आमच्या महायुतीतील घटक पक्षांची संघटनेची पक्षाची मंडळी सर्व अत्यंत ताकदीने त्या ठिकाणी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या ठिकाणी या देशाची कमान सोपवण्याचं काम आणि जागतिक स्तरावर नव्हे चंद्रावर ज्यांनी तिरंगा फडकवण्याचं काम केलं, येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितप्रमाणे आज पाचव्या क्रमांकावर असणारी ही आर्थिक महासत्ता येणाऱ्या कालावधीमध्ये अत्यंत वरच्या क्रमांकावर त्या ठिकाणी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या प्रक्रियेत उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित असणारा माणूस, ज्याला घर नाही त्याला घर उपलब्ध करून देण्याचं काम, ज्याला न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार करणार आहे, ही आशा आम्हाला असल्यामुळं आधी केले मग सांगितले अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीने गेली सत्तर वर्ष आमच्या सोबत जी खेळ केला गेला, आज न्याय देण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. या राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे आणि या सर्वसामान्य घटकाला न्याय मिळेल, महाराष्ट्राचा विकास होईल, देशाचा विकास होईल अशा पद्धतीनं आम्हाला आशावाद आहे. आणि म्हणून आम्ही ताकदीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी, रासप, आरपीआय आणि लहुजी शक्ती सेना आणि इतर आमच्या बहुजन रहित परिषदेच्या सर्व घटक पक्षांच्या मदतीनं आणि लहुजी शक्ती सेनेच्या पुढाकारानं आमचे सर्व मंडळी, आमचे पदाधिकारी, लहू सैनिक, समाज बांधव या ठिकाणी इतर आमच्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, त्यांच्या सहकार्याने नवे नवे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी ही विजयश्री खेचून आणल्याशिवाय राहणार नाही आणि या देशाचे पंतप्रधान करण्यामध्ये लहुजी शक्ती सेना मोलाचा वाटा उचलेल. अशा पद्धतीत या ठिकाणी माझ्या लहू सैनिकांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना एक कार्यरत आहेतच, त्यांना कार्यप्रवृत्त करण्याचं काम, त्यांना गती देण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चित होईल आणि आजपासून एक वेगळे नवचैतन्य या रावेर मतदारसंघामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आज जवळजवळ महाराष्ट्रातले जवळजवळ बऱ्यापैकी बहुतांश महाराष्ट्र आम्ही फिरत आलो. उर्वरित ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आहे त्या ठिकाणी हव्यात तेवढा संपर्क करून, संवाद करून, आमचे पदाधिकारी जीवाचं रान करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये सरकार विराजमान करण्याचा या ठिकाणी निश्चय करताय. धन्यवाद.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.